तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. निवडणूक आयोगाला नोटीस, विधानसभेला सायंकाळी सहा नंतर झालेल्या मतदानावर दोन आठवड्यात उत्तर द्या, हायकोर्टाचे आदेश. महाराष्ट्रात ते सत्तर लाख मतदार आले कुठून? विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा लोकसभेत सवाल. फडणवीस यांनी बोलावलेल्या बैठकीस एकनाथ शिंदे गैरहजर, उपमुख्यमंत्री शिंदेंच्या नाराजीची राजकीय वर्तुळात चर्चा. नामदेव शास्त्रींनी माफी मागावी, राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडीची मागणी, राज्यभर आंदोलन करणार वारकरी संप्रदाय आक्रमक. त्या पंचाला गोळ्या घाला, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचे वादग्रस्त विधान, महाराष्ट्र केसरीचा वाद चिघळला, कुस्तीत फिक्सिंग झाले, राक्षे कुटुंबियांचा आरोप. मृतांच्या आकड्यांवर गोंधळ, महाकुंभातील चेंगराचेंगरीत झालेल्या मृतांची यादी जाहीर करण्यावरून विरोधकांचा सभात्याग. सरकारी कर्मचाऱ्यांना मराठी ही सक्तीची, मराठीत न बोलल्यास शिस्तभंगाची कारवाई, लोकव्यवहारातही मराठीकरण आवश्यक. रात्री दोन वाजता धनंजय मुंडे भेटायला आले होते, सोबत वाल्मिक कराडही, मनोज जरांगे यांचा गौप्यस्फोट. यंदाचा जानेवारी ठरला सव्वाशे वर्षातला तिसरा उन्न उष्ण महिना, एकही दिवस कडाक्याची थंडी नाही, डिसेंबरमध्ये अवघे सात दिवस होती थंडी. मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेला गती मिळण्याची चिन्हे, जागतिक स्तरावरील बँकांचे सहकार्य घेणार, विदर्भातील सर्व अकरा धरणे एकमेकांना जोडणार. धनंजय मुंडेंविरोधात पुरावे मांडणार, मोठा गौप्यस्फोट करण्याचा अंजली दमानिया यांचा इशारा. शिवसेना मंत्र्यांचा आठवड्यातून आता तीन दिवस जनता दरबार, जनतेची कामे मार्गी लावा, उपमुख्यमंत्री शिंदे यांचे निर्देश. कुटुंबात का अर्थ लाडकी बहीण योजनेतून नाव बाद, अंगणवाडी सेविका अन पर्यवेक्षिका घरोघरी जाऊन पाहणी करणार. दिल्लीतील प्रचार तोफा शांत, विधानसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान. देशात एक समान टोल धोरण, राष्ट्रीय महामार्गांवर प्रवाशांना मिळणार दिलासा, गडकरी यांचे प्रतिपादन. महाकुंभातील भाविकांचे मृतदेह गंगा नदीत फेकले, जया बच्चन यांचा गंभीर आरोप. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.